माझ्या तमाम शेतकरी बांधवांना माझा सप्रेम नमस्कार मित्रांनो. मित्रो, खरीप हंगाम 2025 सुरुवात झाला तेव्हापासूनच आपल्याला बघायला मिळत आहे की जून, जुलै आणि ऑगस्ट सातत्याने 2-3 महिने झाले अतिवृष्टी, पूरजन्य परिस्थिती आणि मुसळधार पावसाचा मारा शेतकऱ्यांवर होत आहे मित्रांनो. अशातच जेव्हापासून शेतकऱ्याच्या पेरणीला सुरुवात झाली तर शेतकऱ्यांना दुबार पेरणी, तिबार पेरणीला सामोरे जावं लागलं मित्रांनो. आणि दुबार पेरणी, तिबार पेरणी करून सुद्धा शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काही पडेल असं इथून पुढे तरी अजून तरी काही दिसत नाही. परंतु फुल नाही फुलाची पाकळी म्हणून काय होणं, शासनाने शासनाच्या पातळीवर तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले होते मित्रांनो. तर त्यानुसार शासनाने पंचनाम्याचे आदेश दिलेले आदेशानुसार त्यांनी त्यांच्या परीने जे पंचनामे केलेले आहेत मित्रांनो, त्या पंचनाम्यानुसार जे अहवाल शासनाकडे पाठवले गेलेले आहेत, जे मिळाले आहेत, त्या अहवालाविषयी पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांच्याकडून आणि आज निघालेल्या शासन निर्णयानुसार ही माहिती मिळालेली आहे मित्रांनो की जवळपास 73 कोटी 91 लाख 43 हजार रुपयाची मदत शेतकऱ्यांना वितरित केल्या जाणार आहे मित्रांनो. त्यामध्ये जवळपास रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गकरिता जवळपास 37,40,000ची मदत जाहीर झाली आहे मित्रांनो. तसेच नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर या भागाकरिता 73 कोटी 54 लाख 3 हजाराची रक्कम जाहीर झाली आहे मित्रांनो. तर ही जी रक्कम जाहीर झालेली आहे या रकमाच्या आता इथून पुढे KYC करिता जी प्रोसेस पूर्ण होईल त्यांच्या याद्यामधील मित्रांनो. आणि KYC झाल्याच्या नंतर लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम कशी वळती करण्यात येईल, त्यांच्या खात्यावर कशी जमा करता येईल याकरिता शासन पुरेपूर प्रयत्न करत आहे मित्रांनो. एवढेच काय तर या व्यतिरिक्त जे काही जिल्हे आहेत, बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती होती, नुकसान झालेलं आहे. आणि काही काही जिल्ह्यांमध्ये KYCच्या याद्यासुद्धा आलेल्या आहेत आणि काही काही ठिकाणी म्हणजे KYC सुरू झालेल्या आहेत. तर ज्या शेतकऱ्यांच्या KYC झालेल्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर पैसे जमा करण्याची कारवाई सुरू होईल मित्रांनो. परंतु तरीसुद्धा हे संपूर्ण जिल्हे पाहता, ही परिस्थिती पाहता, मिळालेले पंचनामे यांचा जो अहवाल पाहता शेतकऱ्याला या सर्व नुकसानीची जी मदत मिळणार आहे मित्रांनो, तर या मदतीला मिळायला जवळपास हा जो खरीप हंगाम आहे हा खरीप हंगाम पूर्ण संपून जाईल मित्रांनो. तर खरीप हंगामाच्या शेवटपर्यंत सर्वच शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीच्या भरपाईपोटी जी शासनाकडून मदत मिळणार आहे KYCच्याद्वारे 2 हेक्टरपर्यंतची 8,500 रुपये हेक्टरप्रमाणे जी मदत त्यांनी जाहीर केलेली आहे ती त्यांना खरीप हंगाम संपेपर्यंत त्याच्या खात्यावर जमा होऊन जाईल मित्रांनो. ही होती अतिवृष्टी मदतीकरिताची आलेली एक अपडेट मित्रांनो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. ही माहिती जर चांगली वाटली असेल तर अशीच माहिती परत मिळवण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, बेल आयकॉनचं बटन दाबा मित्रांनो आणि इतर शेतकऱ्यांकरिता सुद्धा त्यांना त्यांच्यापर्यंत ही माहिती मिळावी पोचावीकरता हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.